गेल्या वर्षभरापासून कांदा दरात सतत चढ उतार सुरू आहे. कांदा हा भारतातील मुख्य भाजीपाला पीक असून रोजच्या अन्नात त्याचा वापर मोठ्या प्रमाणावर होत असतो. तोच कांदा कधी सर्वसामान्यांना रडवतो, कधी शेतकऱ्यांना रडवतो, तर कधी मोठ्या मोठ्या नेत्यांना देखील रडवत असतो. हे तर तुम्ही गेल्या लोकसभा निवडणुकीत पाहिलंच आहे. लोकसभा निवडणुकीत अनेक नेत्यांना घराचा रस्ता दाखवणारा हा कांदा कोणत्या सेलिब्रिटीपेक्षा कमी नाही असंही म्हणायला हरकत नाही. गेल्या 4-5 महिन्यांपूर्वीची कांदा दराची स्थिती पाहता भाव मोठ्या प्रमाणात घसरले होते. पण विधानसभा निवडणुकीत पुन्हा या कांद्याचा फटका बसू नये म्हणून सरकारने कांद्यावरील निर्यात शुल्क हटवले आणि आता निर्यात शुल्क हटवल्यापासून दराला आधार मिळाला आहे. सध्या बाजारात कांद्याला सरासरी समाधानकारक bajarbhav मिळत आहे. परंतु शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी संभाव्य कांद्याच्या दराची काय स्थिती असेल, याबद्दल सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी स्वामिनी AgriCola चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. शेतीविषयक bajarbhav विश्लेषणाचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे तुम्हाला आमचा हा प्रयत्न नक्की आवडत असेल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे कांदा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. कांदा हे नाशवंत शेतमाल पीक आहे, त्यामुळे आपला शेतकरी जास्त काळ कांदा साठवून ठेवू शकत नाही, हे तर आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे कांद्याला सरासरी समाधानकारक भाव मिळणे गरजेचे असते. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीपासूनच बाजारात शेतकऱ्यांच्या कांद्याला अपेक्षित भाव मिळण्यास सुरुवात झाली आहे. सध्या बाजारात कांद्याला किती दर मिळत आहे ते सांगते. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार गेल्या आठवड्याभरात कांदा दरात तेजी आली आहे. शेतकऱ्यांच्या उन्हाळी कांद्याला बाजारात 5500 रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. पुणे बाजार समितीत कांद्याची आवक या आठवड्यात वाढली असून शेतकऱ्यांच्या कांद्याला पुणे बाजार समितीत सरासरी दर 4000 रुपयांपर्यंत मिळत आहे. नाशिक जिल्ह्यातील प्रमुख असणाऱ्या लासलगाव बाजार समितीत शेतकऱ्यांच्या कांद्याला सरासरी दर हा 5200 रुपये मिळत आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समितीत कांद्याला सरासरी 5400 रुपये भाव मिळत आहे. एकंदरीत शेतकऱ्यांच्या कांद्याला या आठवड्यात समाधानकारक भाव मिळत आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात कांद्याचे दर अचानक वाढले आणि कांदा उत्पादक शेतकरी समाधानी झाले. उत्पादनात घट, पावसामुळे नुकसान आणि साठवणीवर मर्यादा यामुळे किरकोळ बाजारात कांद्याचे दर 50 ते 70 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचले. नाशिक, लासलगाव, पुणे या बाजारपेठांमध्ये कांद्याचे दर विशेषतः जास्त होते, कारण हे प्रमुख उत्पादक केंद्रे आहेत. नोव्हेंबर महिन्यात कांद्याची मागणी वाढली आहे आणि पुरवठा त्यानुसार नसल्याने कांदा दरात चढ उतार होत आहे. शेतकऱ्यांनी काही प्रमाणात कांदा बाजारात आणण्यास सुरुवात केली आहे, पण तो अद्याप संपूर्ण हंगामात पोहोचलेला नाही. त्यामुळे दरात अजूनही स्थिरता नाही. शेतकऱ्यांच्या कांद्याला अचानक समाधानकारक भाव मिळण्याची काय कारणे आहेत तेही पाहूयात.
कांदा दरात तेजी येण्याचे महत्त्वाचे 3 घटक आहेत. नंबर 1, अल्प उत्पादन. नंबर 2, साठवणीवर मर्यादा. नंबर 3, मागणीचा हंगामी प्रभाव. पाहुयात या 3 घटकांची सविस्तर माहिती. अल्प उत्पादन हे कांदा दरात वाढ होण्याचे प्रमुख कारण आहे. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरातमध्ये पावसामुळे कांद्याच्या उत्पादनावर परिणाम झाला. यामुळे बाजारात कमी पुरवठा होत आहे आणि यामुळे दर वाढत आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे साठवणीवर मर्यादा. कांद्याच्या साठवणीची क्षमता मर्यादित असल्याने दर वाढण्याची शक्यता असते. शेतकऱ्यांना साठवणीची सुविधा कमी मिळाल्यास ते कांदा बाजारात विक्रीसाठी आणतात, परंतु पुरवठा कमी झाल्याने दर वाढू शकतात. त्यानंतर मागणीचा हंगामी प्रभाव, त्यानुसार कांद्याचे दर वाढत असतात. लग्नसराई आणि सणासुदीच्या काळात कांद्याची मागणी अधिक असते, त्यामुळे नोव्हेंबर महिन्यामध्ये दर स्थिर राहण्याची शक्यता कमी असते. अशा प्रमुख 3 घटकांवर कांद्याचे दर ठरत असतात. पण जसे कांद्याचे भाव वाढतात अगदी त्याचप्रमाणे कांदा दर घसरतही असतात. कांदा दर घसरण्यामागे 3 महत्त्वाचे घटक आहेत. नंबर 1, शासकीय हस्तक्षेप. नंबर 2, नवीन पिकांचा हंगाम. नंबर 3, आयात धोरण. या प्रमुख घटकांवर कांद्याचे दर ठरत असतात. कांद्याचे दर घसरण्याच्या घटकांसंदर्भात सविस्तर समजून घेऊया. शासकीय हस्तक्षेप. कांद्याच्या दरात अचानक तेजी आल्यास सरकार विविध उपाययोजना करत असतं, जसं की कांद्याच्या साठवणीवर नियंत्रण आणणे किंवा कांद्याची आयात करणे, जेणेकरून पुरवठा वाढून दरात कमी होऊ शकते. नवीन पिकांचा हंगाम यावर देखील कांद्याचे दर अवलंबून असतात. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात नवीन कांदा बाजारात येऊ शकतो, ज्यामुळे पुरवठा वाढल्यास दरात काहीशी स्थिरता येऊ शकते. आयात धोरण. सरकारने आयात वाढवल्यास आणि कमी दराने कांदा उपलब्ध केल्यास त्याचा प्रभाव बाजारातील दरांवर पडू शकतो. कांद्याच्या दराबाबतीत शासकीय उपाययोजना देखील केल्या जातात. त्यामध्ये आयात धोरण, साठवणीवर मर्यादा, सबसिडी व सवलत योजना यांचा समावेश असतो. प्रमुख मुद्दा म्हणजे आयात धोरण. भारत सरकारने कांद्याच्या वाढत्या किमतींवर नियंत्रण ठेवण्यासाठी आयात वाढवण्याचे धोरण आखले आहे. तुर्की, इजिप्त, अफगाणिस्तान यांसारख्या देशांतून कांदा आयात करण्याची तयारी केली आहे, ज्यामुळे पुरवठा वाढून दरात स्थिरता येईल अशी अपेक्षा आहे. साठवणीवर मर्यादा. कांदा साठवणूकदार आणि व्यापाऱ्यांसाठी साठवणीवर मर्यादा आणण्याचे आदेश दिले आहे. यामुळे कृत्रिम तूट निर्माण होण्याची शक्यता कमी होते. सबसिडी किंवा सवलत योजना. कांदा खरेदीवर विविध राज्य सरकारांनी सबसिडी देण्याचा विचार केला आहे, ज्यामुळे स्थानिक बाजारात कमी दरात कांदा उपलब्ध होऊ शकतो. सरकारच्या या धोरणांमुळे देखील कांदा दरात चढ उतार होऊ शकतो. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की नोव्हेंबरमध्ये कांदा बाजारभावाची काय स्थिती असेल, ते पाहूयात. नोव्हेंबर महिन्यात कांद्याचे दर स्थिर होण्याची शक्यता कमी आहे.
शेतकरी, व्यापारी आणि ग्राहकांसाठी दरातील चढ उतार हे सामान्य असले तरी त्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर आणि ग्राहकांच्या खर्चांवर होतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य वेळ साधून विक्री करणे गरजेचे आहे. बाकी कांदा पिकासंदर्भात वेळोवेळी अपडेट आम्ही चॅनलवर तुमच्यासाठी घेऊन येत असतोच. त्याकडेही तुम्ही वेळोवेळी लक्ष देऊन कांदा विक्री करणे गरजेचे आहे. बाकी तुम्हाला आमचा हा प्रयत्न कसा वाटला ते देखील कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. धन्यवाद.